डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे काव्य दर्शन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दोन फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकालचे कवी आणि आजकालचे कवी संमेलनं याचा वेध घेणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे काव्य दर्शन. कधी कवितांचे सोंग, कधी कवितांचे सोंग, कधी कवितांचे सॉंग आहेत गाणी. कधी कवितांचे सोंग, कवी कवितांचे सॉंग आहेत. जिकडे बघावे तिकडे कवी लोकांच्याही गँग आहेत. जिकडे बघावे तिकडे कवी लोकांच्याही गँग आहेत. कवी लोकांच्याही गँग आहेत. ठराविक गँगमधलेच, ठराविक टोळीमधलेच कवी नेहमी नेहमी आलटून पालटून या मंचावरून त्या मंचावर हिंडताना दिसतात. त्यांचं हे टोळकं ठळकपणे ओळखू येतं. यावरतीच भाष्य करणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कधी कवितांचे सोंग, कधी कवितांचे सॉंग आहेत. कधी कवितांचे सोंग, कधी कवितांचे सॉंग आहेत. जिकडे बघावे तिकडे कवी लोकांच्याही गँग आहेत. जिकडे बघावे तिकडे कवी लोकांच्याही गँग आहेत. कवी लोकांच्याही गँग आहेत. हे राजकीय गटतट असतात हे आपल्याला माहिती आहे, पण अशाच प्रकारचे गटतट साहित्यिकांमध्ये आणि विशेषतः कवी लोकांमध्ये आपल्याला दिसतात. आणि मग पुढं काय होतं, असे गटतट निर्माण झाले की पुढं काय होतं हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. एकदा गँग जमली की, एकदा गँग जमली की त्यांचा गँगस्टार असतो. एकदा गँग जमली की त्यांचा गँगस्टार असतो. कधी उघड कधी छुपा कवींचाही गँगवार असतो. कधी उघड कधी छुपा कवींचाही गँगवॉर असतो. कवींचाही गँगवॉर असतो. हा गँगस्टार कोण? अर्थात कवी संमेलनांच्या सुपाऱ्या घेणारा त्या सदरील कवी लोकांचा नेता. म्हणून कधी एकदा गँग जमली की एकदा गँग जमली की त्यांचा गँगस्टार असतो. एकदा गँग जमली की त्यांचा गँगस्टार असतो. कधी उघड कधी छुपा कवी लोकांचाही गँगवार असतो. कधी उघड कधी छुपा कवी लोकांचाही गँगवार असतो. कवी लोकांचाही गँगवार असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. जेवढे नाव मोठे तेवढे लक्षण खोटे असते. जेवढे नाव मोठे तेवढे लक्षण खोटे असते. तुम्ही आम्हाला बोलवा आम्ही तुम्हाला बोलावतो, असे गँग वाईज साटे लोटे असते. असे गँग वाईज साटे लोटे असते. असे गँग वाईज साटे लोटे असते. साटे लोटं हा प्रकार तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. केलेला उपकार लगेच फेडायचा आणि मग कवी लोक या पद्धतीला कसे विसरतील हे सांगणारं हे शेवटचं तिसरं कडवं पुन्हा एकदा. जेवढे नाव मोठे तेवढे लक्षण खोटे असते. जेवढे नाव मोठे तेवढे लक्षण खोटे असते. तुम्ही आम्हाला बोलवा आम्ही तुम्हाला बोलावतो, असे गँगवाईज साटे लोटे असते. तुम्ही आम्हाला बोलवा आम्ही तुम्हाला बोलावतो, असे गँगवाईज साटे लोटे असते. असे गँगवाईज साटे लोटे असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं काव्य दर्शन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.